हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या डेली ब्लॉगमध्ये. आज आहे गुरुवार, तर गुरुवारचं रुटीन शेअर करते आणि हा माझा first vlog आहे. सकाळचं टायमिंग आहे. भांडी लावून घेतली, भांडी घासून घेतली, किचन स्वच्छ केला आणि देवघर झाडून घेतलं. देवघर झाडून झाल्यानंतर गुरुवार आणि मी शनिवारी दरवाजा, मुख्य दरवाजा पुसून घेते. दरवाजा पुसून झाल्यानंतर हळदीचं लेपन केलं. हळदीचं लेपन झाल्यानंतर मी दारापुढे रांगोळी काढून घेतली आणि तुळशीला कच्चं दूध वाहून घेतलं. तुळशीला पण पाणी पण वाहून घेतलं आणि तुळशीला पूजा केली. पूजा करून झाल्यानंतर आता मी करते देवपूजा. देवपूजा करायच्या आधी मी दिवा लावून घेते. दिवा लावून झाल्यानंतर देवाची पूजा करते. देव सगळे धुवून घेते. देव देव धुवून आज गुरुवार असल्यामुळे मी स्वामींवर अभिषेक करते. अभिषेक मी कशाचा आणि गुलाबजलनं अभिषेक घालते स्वामी. उटणाने अभिषेक करून झाल्यानंतर स्वामीवर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अभिषेक करते. अभिषेक करून झाल्यानंतर हिना अत्तर लावते. हिना अत्तर लावून झाल्यानंतर मस्तकी स्वामींना कपडे घातले, मुकुट घातले. कसे दिसतात माझे स्वामी बघा.
कलसाची पूजा करून घेते.
मग मी आता ही माझी कुलदेवीची मग देवापुढे ही छोटीशी रांगोळी काढून देते. मग धूप दीप दाखवते. धूप दीप झाल्यानंतर गॅसची पूजा करून घेते. गॅसची पूजा करून झाल्यानंतर उंबऱ्याला पूजून घेते. उंबऱ्याला पूजून झाल्यानंतर तुळशीला अगरबत्ती लावून झाल्यानंतर ही बघा माझी देवपूजा कशी दिसते.
आता मी कपडे धुते.
माझी देवपूजा झाल्यानंतर खाली खाली घेऊन जाते, कारण की माझ्या गॅलरीत जागा नाही म्हणून खाली सुकवायला घेऊन जाते आणि सुकलेले कपडे वरती घेऊन आली.
कपडे धुवून झाल्यानंतर
घडी मारून कपाटात ठेवते. आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.